नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
कोंडिग्रेतील बनावट दारूनिर्मिती कारखान्यावर छापा, तिघांना बेड्या. कोंडिग्रे तालुका शिरोळ येथील बनावट दारूनिर्मिती करणाऱ्या कारखान्याला राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाने शनिवारी भांडाफोड केला. कोंडिग्रे येथील शेतात शेडवर छापा टाकून पथकाने सुमारे दोन लाख पंचवीस हजार रुपये किमतीच्या बनावट दारूने भरलेल्या तीनशे पंच्याहत्तर बाटल्या, तीन मोटारी असा एकूण सोळा लाख पंच्याण्णव हजार पाचशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी मुख्य संशयित दत्तात्रय भीमराव बंडगर वय एकोणपन्नास, राहणार हनुमान मंदिरजवळ, संजयनगर, सांगली, अवधूत राजेंद्र पिसे वय तीस, महादेव मंदिराजवळ, पिसे गल्ली, दानोळी, तालुका शिरोळ, संतोष कुमार कांबळे वय तीस, कोंडिग्रे, तालुका शिरोळ या तिघांना बेड्या ठोकल्या. दरम्यान दत्तात्रय बंडगर हा सराईत गुन्हेगार असून त्याला यापूर्वी दारू तस्करी प्रकरणी अटक झाली होती. राज्य उत्पादन शुल्क कोल्हापूर विभागाच्या अधीक्षक स्नेहलता नरवणे, उपाधीक्षक युवराज शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली भरारी पथके ही कारवाई केली. संशयित दत्तात्रय बंडगर, अवधूत पिसे, संतोष कांबळे हे गोव्यातील म्हापसा येथून गोवा बनावटीची दारू कोंडिग्रे येथे आणून महाराष्ट्रातील विविध ब्रँडच्या रिकाम्या बाटल्यांमध्ये भरून सर्रासपणे विक्री करत होते. सुमारे दीड वर्षापासून हा गोरखधंदा सुरू होता. राज्य उत्पादन शुल्क विभागाला याची माहिती मिळताच भरारी पथकाने कोंडिग्रे तालुका शिरोळ येथील शेतात असलेल्या पत्र्याच्या शेडवर छापा टाकून बनावट दारू कारखान्याचा पर्दाफाश केला. संशयितांकडून विदेशी मद्याच्या विविध ब्रँडच्या सीलबंद बाटल्या, बनावट बूच लावलेल्या बाटल्या, भेसळ दारूने भरलेल्या तीनशे पंच्याहत्तर बाटल्या असा एकूण दोन लाख पंचवीस हजार रुपये किमतीचा दारूसाठा, तीन मोटारी असा एकूण सोळा लाख पंच्याण्णव हजार पाचशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आल्याचे अधीक्षक स्नेहलता नरवणे, उपाधीक्षक शिंदे यांनी सांगितलं.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.